नावावरती जरा संयोजक मंडळींना सहकार्य करा. समोर असलेले सगळे प्रेक्षक थोडस सहकार्य करा. या मैदानातील सेमी फायनल 7
सुटला सेमी फायनल 6 सुटला. जयंत केसरी कासेगावकरांचं आजच हिंद केसरीचा किताब मिळाला मैदान आणि या मैदानातला 6वा सेमी. ही गाडी बाद झाली. 5 जणात लढत चालू आहे. दुसरी गाडी मागे राहिली. आता इकडं तिघात लढत चालू आहे. इकडं 3 नंबरला गाडी बोलते बावऱ्याची गाडी आणि तिकडं 4 नंबरला गाडी बोलते संभाजीनगरकरांची गाडी. अतिशय सुंदर आणि मामाचं निर्विवाद वर्चस्व. सेमी फायनल 6चा निकाल.
ओय गाडी म्हणा गाडी मागणं गाडी.
सेमी फायनल 6चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी भैरव प्रसन्न बापूसेठ पिसाळ 1555 चोराडे, आई अंबिका प्रसन्न मनोज मेस्त्री आंबवडे या गाडीचा 1 नंबर आला. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ बबलू बोरसे वाटेगाव, अमोल शेठ तुपे छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 2 नंबर आला. 2 विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. शौर्या शरद माने देवी खिंडी तैमान ग्रुप साखरवाडी यांचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला आणि त्यांच्याबरोबर राहुल.